नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे नवरात्र स्पेशल उपवासाचा चिवडा. अगदी सोप्या पद्धतीने बनवत आहे आणि झटपटीत तयार होणारा. चला तर मग चिवड्याची रेसिपी पाहूया. इथे मी साबुदाण्याचे पोहे घेतले आहे. साधारणतः 2 मोठे वाटी पोहे घेतले आहे. त्याचबरोबर 1 वाटी सुकवलेल्या बटाट्याचा किस घ्यायचा आहे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल मध्यम आचेवर तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे साबुदाण्याचे पोहे त्यामध्ये टाकून तळून घ्यायचे आहे. साबुदाण्याचे पोहे तळून झाल्यानंतर त्यामध्ये बटाट्याचा किस थोडा थोडा टाकून तळून घ्यायचा आहे. त्याच तेलामध्ये 1 छोटी वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. ड्रायफ्रूट तळून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये 2 ते 3 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. सर्व तळलेले साहित्य एका मोठ्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये अर्धी छोटी वाटी मनुके टाकून 1 वाटी पिठी साखर घालायची आहे किंवा तुम्ही पिठी साखरचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा मीठ घालून सर्व चिवडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्या सोयीनुसार चिवडा मिक्स करून घ्या. चिवडा पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. तर या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाला आहे नवरात्र स्पेशल उपवासाचा साबुदाण्याचा चिवडा. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.